मतदार यादीतील दुबार नावांच्या प्रकरणावर धूळ बसण्याआधीच नवीन आणि अधिक गंभीर घोटाळा समोर आला आहे. उल्हासनगर महापालिकेच्या प्रभाग क्रमांक अठराच्या प्रारूप मतदार यादीत एकाच व्यक्तीचे तेच नाव आणि तोच पत्ता प्रभाग क्रमांक सतरामध्येही नोंदलेला आढळला आहे. आणि त्याहून गंभीर म्हणजे त्या व्यक्तीसाठी दोन वेगवेगळे इपिक I D जाहीर केले गेले आहेत. अशा सुमारे आठशे पन्नास संशयास्पद नोंदी आढळल्याने निवडणूक आयोगाच्या कामकाजावर मोठे प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. एका व्यक्तीला अनेक प्रभागात मतदानाचा अधिकार नसताना ही नोंदणी कशी काय झाली? एकाच व्यक्तीसाठी दोन वेगवेगळे इपिक I D कोणी जारी केले? ही तांत्रिक चूक प्रशासनाची निष्काळजीपणा की कोणाच्या राजकीय दबावाखाली झाली? आणि हा संपूर्ण प्रकार निवडणूक आयोगाच्या नजरेतून कसा सुटला? निवडणूक आयोगाकडून अशा मोठ्या प्रमाणात झालेल्या चुका लोकशाही प्रक्रियेवर थेट आघात करणाऱ्या आहेत. या सगळ्या प्रकरणाची गंभीर दखल घेत स्वराज्य संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट जय गायकवाड यांनी महापालिका आणि निवडणूक आयोगाकडे अधिकृत तक्रार दाखल केली आहे. हा मुद्दा दुबार नोंदीचा नाही, ही सरळ सरळ बहुप्रभागीय फसवे मतदार यादी तयार करण्याची प्रक्रिया आहे. सर्व आठशे पन्नास संशयास्पद नोंदीची तात्काळ चौकशी करत दोन एपिक असलेल्या सर्व नोंदी तात्पुरता बाद कराव्यात, तसेच बहुप्रभागीय नोंदणी केलेल्या व्यक्तीवर Representation of the People Act एकोणीसशे पन्नासनुसार कारवाई करण्यात यावी आणि उल्हासनगर महापालिका निवडणूक होईपर्यंत या मतदारांना मतदानाचा अधिकार देऊ नये, अशी मागणी स्वराज्य संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट जय गायकवाड यांनी केली आहे. उल्हासनगरात समोर आलेला हा प्रकार निवडणूक प्रक्रियेच्या पारदर्शकतेवर थेट प्रश्नचिन्ह आहे. एका व्यक्तीची दोन प्रभागात नोंद, दोन एपिक I D आणि शेकडो संशयास्पद मतदार हा केवळ स्थानिक घोटाळा नसून तो संपूर्ण निवडणूक प्र व्यवस्थेच्या विश्वासार्हतेवरील मोठा धोका आहे. या प्रकरणात उल्हासनगर महापालिका व निवडणूक आयोग कोणती कारवाई करेल आणि आगामी निवडणूकपूर्वी मतदार यादी शुद्ध होणार का, याकडे आता संपूर्ण शहराचेच नव्हे तर राज्याचे लक्ष लागले आहे.
बघा, ज्यावेळेस प्रारूप मत मतदार यादी आली, त्या मतदार यादीचा आणि आजूबाजूच्या विभागाचा आम्ही अभ्यास करत होतो, त्यावेळेस आमच्या लक्षात आलं की निवडणूक आयोगाने आठशे पेक्षा अधिक लोकांना एकाच व्यक्तीला विविध इपिक I D number जाहीर केले आणि ही मतदारची नोंदणी आहे ही फ्रॉड मतदार नोंदणी आहे. कारण पीपल्स रिप्रेझेंटेशन ऍक्ट नुसार एका माणसाला एका मतदारसंघात एकदाच नोंदणी करता येते आणि त्याला एकच इपिक नंबर जाहीर होतो. परंतु प्रभाग क्रमांक अठरा मध्ये अशी काही नावं आहेत जी प्रभाग क्रमांक सतरा मध्ये पण आहेत, तेरा मध्ये पण आहेत, एकोणीस मध्ये पण आहेत आणि काही मतदारांचे चार चार वेळा नोंदणी आहे. आणि ज्यावेळेस आम्ही त्यांचा तपास घेतला तर आम्हाला लक्षात आलं की या लोकांकडे चार चार मतदार ओळखपत्र आहे आणि यांचे चार चार इपिक आयडी आहे. त्यामुळे प्रारूप मतदार यादी करताना जे दुबार नावं मार्क करण्यात आली त्यामध्ये यांची नावं आली नाही, कारण यांचे इपिक आयडी नंबर वेगवेगळे आहेत. तर आज आम्ही महापालिकेला पत्र दिलेलं आहे रीतसर की या लोकांना तुम्ही स्पष्टीकरण मागा की यांचा चार चार इपिक आयडी मिळवण्याचा हेतू काय, चार चार वेळा विविध प्रभागात नोंदणी करण्याचा हेतू काय. तुम्ही जर आता आम्ही तर पूर्ण लिस्ट केली आहे साडेआठशे लोकांची, ती महापालिकेला दिलेली आहे. मी तुम्हाला एक एक्झाम्पल दाखवतो. हा प्रभाग क्रमांक अठराची मतदार यादी आहे, यादी क्रमांक बावीस. याच्यामध्ये एक मतदार आहे, आपण नाव बघू शकता आणि हा त्याचा इपिक आयडी आहे. आता हाच मतदार सेम घराचा ऍड्रेस, ही मतदार यादी आहे प्रभाग क्रमांक एकोणीस, यादी क्रमांक दोनशे तेहतीस. हाच मतदार प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये आहे, घर क्रमांक सेवन, याचा इपिक आयडी वेगळा आहे. तर एका माणसाला दोन प्रभागात मतदार नोंदणी करण्याचा अधिकार नसताना त्यांची दोन प्रभागात नोंदणी का त्यांनी केली आणि निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनी ती का करून घेतली आणि त्याला दोन इपिक आयडी नंबर का जाहीर केल्या, आणि असे जवळजवळ साडेआठशे माणसं फक्त प्रभाग क्रमांक अठरा मध्ये सापडलेले आहेत. तर हा निवडणूक आयोगाने केलेला घोळ आहे आणि याच्यामध्ये आम्ही अशी मागणी केलेली आहे की जी साडेआठशे लोक आहेत यांना तुम्ही त्वरित स्पष्टीकरण मागा की तुमच्या चार चार ठिकाणी नोंदणी करण्याचा हेतू काय, विविध इपिक आयडी मिळवण्याचा हेतू काय, आणि जे अधिकारी आणि जे मतदार हा फ्रॉड करतायत यांच्यावर तुम्ही पीपल्स रिप्रेझेंटेशन ऍक्ट नुसार कायदेशीर कारवाई करा. आणि महापालिका निवडणुकीत स्वतः आपल्या निवडणूक आयोगाने जून दोन हजार पंचवीस मध्ये एक प्रश्नावली जाहीर केली होती, महापालिका निवडणूक मध्ये वारंवार विचारले जाणारे प्रश्न. याच्यामध्ये बारा नंबर पानावर हा प्रश्न ऑलरेडी निवडणूक आयोगाला विचारण्यात आला होता की एकापेक्षा जास्त ठिकाणी मतदार यादीत नोंद केल्यास काय कारवाई होईल. त्याच्यामध्ये स्वतः निवडणूक आयोगाने स्पष्ट उल्लेख केला आहे की सेक्शन एकतीस नुसार कारवाई करण्यात येईल. मग आता आम्ही महापालिकेला हे साडेआठशे नावं दिलेले आहेत. आमचा महापालिकेला प्रश्न आहे आणि आमची महापालिकेला मागणी आहे की तुम्ही यांच्याकडून स्पष्टीकरण घेणार आहात का, आणि यांच्यावर स्पष्टीकरण घेतल्यानंतर तुम्ही काय कारवाई करणार आहात. आणि आमची दुसरी मागणी आहे की हे जे मतदार आहेत हे प्राथमिकदृष्ट्या फ्रॉड मतदार आहेत, यांना दुबार नाव देऊ नका, कारण दुबार मतदार तो असतो ज्याचं नाव एक असतं, इपिक आयडी एक असतो आणि तो वेगवेगळ्या मतदार यादीत आलेला आहे. पण याचं नाव एक आहे, पत्ता एक आहे, पण याचा इपिक आयडी वेगवेगळा आहे. तर हा दुबार नसून यांनी इलेक्शन कमिशन सोबत फ्रॉड केलेला आहे आणि शासकीय अधिकारी हाताशी धरून झालेला हा फ्रॉड आहे, त्याच्याशिवाय हे शक्य नाही.
तर यांच्यावर कारवाई करा आणि महापालिका निवडणूक होईपर्यंत हे नावं प्रोव्हिजनल डिलीट करा, यांना मतदानाचा अधिकार देऊ नका, हीच आमची मागणी. जर आम्हाला निवडणूक आयोगाकडून आणि महापालिकेकडून समाधानकारक उत्तर मिळालं नाही तर नक्कीच कायदेशीर दृष्ट्या जर आपण पीपल्स रिप्रेझेंटेशन ऍक्ट बघितलं, ज्याच्यामध्ये नोंदणीचा अधिकार आहे, त्याचा सेक्शन सतरा आणि अठरा एकदम क्लिअर आहे की no no person to be register in more than one constituency, याच्यामध्ये एकापेक्षा जास्त कॉन्स्टिट्युएन्सी मध्ये त्यांनी रजिस्टर केलं आहे. आणि अठरा मध्ये no person to be register more than in one in any constituency, म्हणजे एका प्रभागात पण तुम्ही एकापेक्षा जास्त वेळा नोंदणी करू शकत नाही. बघा, दुबार नावं अशी असतात. आता महापालिका याच्यामध्ये दिशाभूल करेल की ही दुबार आहे. दुबार म्हणजे एकच इपिक आयडी जय गायकवाड, त्याचं नाव चुकून त्याच मतदार यादीत दोनदा किंवा दुसऱ्या मतदार यादीत एकदा आलं. पण याच्यामध्ये तसं नाहीये, याच्यामध्ये इपिक आयडी बदललेले आहेत. तो व्यक्ती दुसऱ्या मतदारसंघात दुसरा व्यक्ती म्हणून वावरतो आहे आणि मतदान करतो आहे. तर अशा लोकांवर कारवाई झाली पाहिजे आणि ही मतदारांना मतदानाचा अधिकार देता कामा नये, हीच आमची मागणी. एका प्रभागाचा अभ्यास केला, त्याच्यामध्ये इतकी नावं भेटली, तर संपूर्ण उल्हासनगरमध्ये असा घोळ आणण्याची शक्यता अजिबात नकारता येत. तर त्यामुळे मला असं वाटतं की एक आम्ही ती देखील मागणी केली आहे की एक स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीम बनवा आणि संपूर्ण उल्हासनगरमध्ये ही जी मतदार आहेत, आता आम्ही चारच प्रभागाचे मतदार यादी तपासल्यामुळे हे लोक चार प्रभागात मिळाले. कदाचित आम्ही जर एक प्रभागापासून तपासले तर ही नावं अजून प्रभागात मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. निवडणूक आयोग ही स्वायत्त संस्था आहे, इंडिपेंडंट बॉडी आहे. परंतु मला असं वाटतं की काही राजकीय लोक निवडणूक आयोगाच्या अधिकारांना हाताशी धरून जाणीवपूर्वक आपल्या मतदारांची नाव घुसून मतदार जिंक मतदान मिळवण्याचा आणि जिंकण्याचा प्रयत्न करतायत आणि असाच प्रयत्न मला वाटतं विधानसभेत देखील झालेला असेल. त्यामुळे विधानसभेच्या वेळेस आपण बघू शकतो की अनेक लोकांनी सांगितलं की हे जे रिझल्ट आलेले हे शक्य नाही. त्यामुळे तीच पुन्हा पुनरावृत्ती आत्ता होताना मला दिसत आहे. आणि हे जे मतदार आहे हे विधानसभा यादीत पण होते, त्याचं तुम्ही जर बघितलं तर याच प्रारूप यादीत यांचा विधानसभा यादी नंबर पण दिलेला आहे. म्हणजे या मतदारांनी विधानसभेत देखील डबल डबल मतदान केल्याचं शक्यता नाकारता येत नाही. तर निवडणूक आयोगाने ते देखील तपासावं की या लोकांनी दोन बूथवर जाऊन मतदान विधानसभेमध्ये केलं होतं का, त्यांच्याकडे मतदानाची यादी आहे, कोण मतदान करून घेतले, आणि असे जर असतील ज्यांनी दोन दोन ठिकाणी जाऊन मतदान केलंय यांच्यावर त्वरित कारवाई करा. त्याच्याशिवाय या देशाची लोकशाही टिकणार नाही. या देशाची लोकशाही जर टिकवायची असेल तर फेअर इलेक्शन आणि फेअर वोटिंग होणं अत्यंत गरजेचं आहे. आणि कोणत्याही पक्षाने लोकशाहीचा गळा घोटण्याचा प्रयत्न करू नये, अन्यथा स्वराज्य संघटना रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.